ऐ सदावर्ते, ऐ सदावर्ते, ऐ सदावर्ते.
एकनाथ
हा, काय जोर जोरात आरडतो रे जरांगेच नावानं?
जरांगे पाटील.
खातो का तुला जरांगे?
पाटील म्हणा.
जरांगे पाटलाचं भेवाटरू आलं काय तुला? जरांगे जरांगे, जरांग्याला अटक करा, जरांग्याला अटक करा.
रात्री झोपतच नाही म्हणा.
ओपनचं आरक्षण आणि मराठ्याचं आरक्षण आणि ओपनच्या जागेचं रक्षण करायचं जबाबदारी मई आहे. हा, काय जबाबदारी तोही? आता ओबीसी मधून 50%च्या आतमध्ये आरक्षण मागू राहिले जरांगे पाटील, तरी आरडू राहिले जरांगेला अटक करा, जरांगेला अटक करा. आता काय पोट दुखू राहिलं तो? लोकाला चुत्या मारितो काय मराठा दोषी? हा, लोकाला चुत्या मारतो का? जरांगेला अटक करा, जरांगेला अटक करा. कायदा काय आम्हाला माहीत नाही काय? बाबासाहेबांना घटना काय आणि कायदे काय तो एकट्यासाठीच तयार केले काय? हा, बाकी हिंदूसाठी काहीच कायदे तयार केले नाही का बाबासाहेबांना? बाबासाहेबाचे वारसदार जे खरे ते पाठिंबा देऊ राहिले, पूर्ण समाज पाठिंबा देऊ राहिला आणि तू एकटाच आरडोला जरांगेला अटक करा, जरांगेला अटक करा. गप्प बैस ना घरामध्ये. जमलं नाही का तुला तो थोड्या एवढी शक्याना? तुला मराठ्याचा कचका पाहायचा का मग? हा, आम्ही बोलत नाही तर आपला तो लावलेच नाटकं. जरांगेला अटक करा, जरांग्या जरांग्या. तो बाप आहे का जरांग्या? हा, नाटकं करू राहिला. गप्पड जरा घरामध्ये. मराठी एवढे सोपे नाही. चाललं आपलं जरांगेला अटक करा, जरांगेला अटक करा. लोकशाही पद्धतीनं उपोषण करणं, हे करणं, ते करणं. 40 वर्षापासून समाज आमचा मातीमध्ये घातला. मजा मारू आले सारे, लढाया केल्या, विधवा झाल्या आमच्या महिला किती. हा, मोठेपणा देऊन देऊन शेतकरी राजा, आमका राजा, मराठी लईच वीर आहे, मराठी लई शूर आहे, मोठेपणामध्ये आम्हाला मातीत घातला. आम्ही आपला हवात राहिलो. हा, देशासाठी लढलो. बाकीच्या भानगडी आतापर्यंत आरक्षण दिलं बाबासाहेबांनी तरी आम्ही घेतलं नाही मोठेपणानं. आम्हाला काही आवश्यकता नव्हती. गोरगरीब लोक होते, बाकीचे इतर जाती इतर समाज मागासलेला त्या टायमाला गोरगरिबीमध्ये जगत होता. मोठेपणानं त्यानं जाहीर सांगितलं की बा आम्हाला सध्या काही आवश्यकता नाही, ज्यावेळेस आवश्यकता पडन त्या टायमाला बाबासाहेबांना आमच्यासाठी कलम तयारच करून ठेवले, ज्या टायमाला आवश्यकता पडन त्या टायमाला आम्ही मागू. काय गुन्हा केला काय? आणि चालला तीनदा तीनदा म्हणायला जरांगेला अटक करा, जरांगेला अटक करा. गप्पड ना जरा, पोट दुखत काय तो?
50%च्या वरचं आरक्षण मागू राहिलं का? पहिल्यांदा लोकांना समजून सांगू राहिला, 50%च्या वरचं आरक्षण मागवतं ते रक्षण करायची आमची जबाबदारी आहे. बाकी मग मराठ्याच्या आरक्षणाला विरोध नाही. आणि आता 50%च्या आतलं आरक्षण मागू राहिलं तर तरी बी आरडू राहिला, पोट दुखू राहिलं तो लय. गप्प पड ना जरा. चालला आपला मग तीनदा तीनदा मध्ये थोबाड हिचकायला. लयच कुठून हत्तीच्या कानातून आला काय तू? हा, मराठे गप येतं तर त्याचा फायदा उचलू राहिला काय? गोरगरीब मराठ्याच्या कल्याणासाठी ते बिचारा रात्रंदिवस झटू राहिला, उपोषण करू राहिला. तो काय योगदान आहे रे? हा, तो माग कोण आहे रे? लागून गेला तो. डिग्री नाही, पत्ता नाही, वकिलीचा पत्ता नाही, खोट्या डिग्र्या जमा केल्या, पाटलाच्या नादी लागलाय. एवढं सोपं समजू नको. अजून मराठे जरा शांत आहे, नीट राय जरा, अवकातीत राय जरा, हिशोबात राय. अरे तुरे घालून बोलू राहिला, जरांग्याला अटक करा, जरांग्याला अटक करा. तू कोणत्या किमतीचा आहे रे? चालला गप्पा मारायला. तुला काय वाटू राहिलं? कायदा काय तुझ्यासाठी जे काय फक्त बाकीच्या म्हणजे इतर लोकांसाठी कायदा केला नाही काय बाबासाहेबांना? आवाज बंद कर, याच्यानंतर बोलू नको. आणि बोलायचं तर इज्जतीनं बोल, जरांगे पाटील म्हणून बोल, आवाजाव घालून बोल. काय लागून गेला तू कुठाला? याद राख, याच्यानंतर जर आवाज केला तर. तो 50%च्या वरच्या आरक्षणाचं संरक्षण करू राहिला तेवढंच बोल. आता कशाला बोलू राहिला? 50%च्या आतलं आरक्षण आम्ही ओबीसीमध्ये, मूळच्या ओबीसीमध्ये 50-60 वर्षापासून आमच्या समाजाचं एवढं मोठं नुकसान झालं. मराठीचे म्हणतो, माझ्या कामाला मोठेपणानं सांगतो, चांगलं कामाला ठेवी मराठ्याला. एवढे येडे का? कानात बिड्या दिसते काय? सगळे मराठी माया कामाला, माया इथं कामाला. एवढ्या कानात बिड्या नाही, त्याच्यामुळेच आम्ही जागी झालेलो आहे आता. आणि सावध राय, एवढे सोपे नाहीत. आम्हाला आरक्षण जरी ज्या ज्या लोकांना आतापर्यंत आरक्षण दिलं नाही, ज्या ज्या आमदार मंत्री होऊन गेले मराठ्याचे, फक्त एकनाथरावच फक्त आमच्या कामात येणार आहे. आम्हाला आज बी त्याच्याकडून आशा आहे आणि ते आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत त्रास दिला, 40 वर्षापासून समाजाचं नुकसान केलं, एवढा आमरण उपोषण करायला लावू राहिले, हे करायला लावू राहिले, मोर्चे काढायला लावू राहिले, त्यांना बी सावध राहायला पाहिजे. आता मराठे जागी झालेले, मराठ्याच्या प्रत्येक घरामध्ये 4-4, 5-5 ग्रॅज्युएट हे BA पर्यंत शिक्षण झालेले सगळे सुशिक्षित बेकार लोक आहेत आणि बेघर आहेत आणि घरी आहे. आणि समाज हा आता जमिनी कमी झाल्यामुळं जागी झालेला आहे. आता तो तुमचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या. आता तरी जागी व्हा आणि आरक्षण लवकर द्या. काय भलतं काही मागू राहिले काय मराठे? एवढं मोठं रक्त सांडलं ते आणि त्याच्या बदल्यामध्ये काय मागत आहे तुम्हाला? अरे 40-50 वर्ष लागाव का तुम्ही साधं हे नुसतं नोकरीचं आरक्षण मागते, आम्हाला राजकीय आरक्षण नकोय. आणि राजकारणापासून मराठ्यांनी बी सावध राहिलं पाहिजे, व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे आणि राजकारणापासून दूर राहा. राजकारणानाच आपलं ह्या लोकांनीच तुमचं नुकसान केलेलं आहे. त्याच्या सतरांच्या उचला, इकडं बोंबलत हिंडा, तिकडं बोंबलत हिंडा, कोण कामात आलं? मराठ्याला वाटतं एखादा मराठा माणूस आला, मराठा आमदार झाला तर त्याला मोठं केलं म्हणजे ह्यो आपल्या कामात येईन, तो आपल्या कामात येईन. मराठी विश्वास ठेवणारी मराठीची जात आहे, लढवाई जात आहे आणि त्याच्यामुळे याचं नुकसान झालेलं आहे. पण आता इथून पुढे नुकसान होऊ द्यायचं नाही. जरांगे पाटलाच्या ताकदीनं उभं राहायचं पाठीमागं आणि मुंबईला यायचं.